मित्र एकदम खास सोहेल. कार वॉश चालू आहे सध्या तरी.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही कंटिन्यू चार दिवस झाले सेलिंग करतोय आणि अजूनपर्यंत आम्ही सेलिंगवरतीच आहोत. जस्ट किश आयलँड क्रॉस केला आम्ही, म्हणजे आम्ही उद्या मॉर्निंगपर्यंत, मॉर्निंग किंवा आफ्टर आफ्टरनूनपर्यंत दुबईमध्ये आम्ही पोचू. तर अ, चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
Good afternoon मित्रांनो. तर अ, मी काल म्हटलं होतं की आम्ही आफ्टरनूनपर्यंत दुबईमध्ये पोहोचू असं. तर जस्ट आता अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं झाल्यात आणि आम्ही दुबईमध्ये एंटर केलं. म्हणजे दुबईचं जे अँकर स्टेशन आहे तिथे आम्ही एंटर केलेलं आहे. तर आता बर्थिंग आहे की अँकर आहे ते अजून काय माहिती नाही आहे, पण जस्ट तर आम्ही अँकर स्टेशनपर्यंत पोहोचलो त्यांच्या दुबईच्या. तर बघूया बर्थिंग आहे की अँकर आहे, कारण मागच्या टाईमसारखा नकोय बाबा अँकर. मागच्या टाईमला दहा दिवस आम्ही कंटिन्यू अँकरवरती होतो, तसं अँकर नाही पाहिजे आम्हाला. एक दोन दिवस चालेल, पण ते एवढं दहा दिवसात अँकर नको आहे आम्हाला. तर चला, मी जातो आता जस्ट इंजिन रूममध्ये, कारण माझा वॉशसुद्धा आहे बारा वाजता. तर तुम्ही कंटिन्यू राहा. माझे दोन परम मित्र एकदम खास. सोहेल, कार वॉश चालू आहे सध्या तरी सोहेलचं.
चला तर मित्रांनो, आता दुपारचे तीन वाजले. जी माझ्याच वॉचला जेव्हा तीन वाजता सेलिंग स्टार्ट केली ना, तर तीन वाजता बरोबर येऊन अं, दुबईला, म्हणजे आम्ही अमरिया पोर्टला जाणार ते, पण प्लॅन म्हणजे चेंजेस आहे. आम्ही आले जबल अली पोर्टला. तर अजूनपर्यंत पोर्टला नाही आलेलं आहे, पण काय माहिती ना, तीन वाजल्यात आणि जस्ट दोन्ही म्हणजे पोर्ट साईड आणि स्टारबोर्ड साईडचे दोन्ही इंजिन स्लो केलेले आहे. काय माहिती नाही अँकर ड्रॉप करणार का काही ते, कारण आम्ही वर अं, वर नाही जाऊ शकत, कारण मी असं आहे की मी चार तास वॉचला चार चार तास इंजिनमध्येच असतो. जेव्हा वॉच संपतो तेव्हाच मी वर जाते. तर आपल्याला नंतर समजेलच काय झालं आणि काय नाही, कारण मला अजूनपर्यंत ब्रिजवरनं कॉल सुद्धा आलेला नाही. कारण का जर अँकर ड्रॉप करायचं असलं तर हे स्विच ऑन करावे लागतात. तर काय माहिती नाही काय ते, तर समजेलच, मी तुम्हाला सांगेलच की आम्ही अँकर ड्रॉप केलाय का नाही. चला तर मित्रांनो, आम्ही साडेतीन वाजता सेलिंग स्टार्ट केलेली आणि साडेतीन वाजता बरोबर अँकर ड्रॉप केलाय. तर आता काही नाही, कधी बर्थिंग होईल काय माहिती नाही. तर मेन इंजिन वगैरे स्टॉप केलाय मी. आता फक्त जनरेटर चेंज करायचं, जनरेटर चेंज करतोय आणि मग अर्धा तास फक्त आपला वॉच संपला, अर्धा तास बसेल, नंतर मग निघून जाईल.
ए झालं. चला जस्ट वॉचवरनं आलोय. ॲक्च्युली वॉच कधीच संपला होता, पण ते वॉटर पंपचं काम चालू असल्या कारणाने मी थांबलेला. तर झालं काम आणि आता आलोय, फ्रेश वगैरे होतो, रेस्ट करतोय, कारण झोप तर भरपूर आलाय. आणि आम्ही सध्या अँकरवरती आहोत जबल अलीला. आणि हा सनसेट होत आहे, काय व्ह्यू आहे मित्रांनो. आणि शिप अँकरवरती आहेत दुसरे.
Two hours later.
चला तर जस्ट जेवलोय वगैरे. जेवायला खायचं तेवढं नव्हतं, फक्त डाळ होती, डाळ आणि चपाती. आलो खाला आणि आता जस्ट आलोय. आता काही नाही, रेस्ट करतो. पुन्हा रात्री बारा वाजता वॉचला जायचं आहे. तर मी ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.